मी आभार मानतो आणि थोडी दिलगिरी व्यक्त करतो की पत्रकार परिषदेचा नियोजित वेळ आमच्याकडून दोन वाजताचा दिल्या गेल्यानंतर सुद्धा आम्ही वीस मिनिटांना उशिरा पोहोचलो, त्याबद्दल आपली दिलगिरी व्यक्त करतो. सर्वप्रथम नवीन वर्षाच्या आणि मकर संक्रांतीच्या आपल्या सर्व पत्रकार बांधवांना शुभेच्छा देतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अकोला जिल्ह्याच्या वतीने आजची पत्रकार परिषद आयोजित केली गेली आहे. त्याचं मुख्य कारण दोन दिवसांपूर्वी देवगिरी येथे अकोला जिल्ह्याचे शिवसेनेचे म्हणजे एकनाथराव शिंदे साहेबांचे शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख श्री संदीपदादा पाटील यांनी देवगिरीवर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत पक्षप्रवेश केला आणि त्यावेळेस प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेब, युवकचे अध्यक्ष सूरजजी चव्हाण, राज्याचे पक्षाचे सरचिटणीस शिवाजीराव गर्जे अशी सगळी मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती आणि तिथून मीडियामध्ये बातम्या प्रसारित झाल्या. आजही पत्रकार बांधवांनी आपापल्या स्तरावर तशा बातम्या प्रसारित केल्या. संदीप पाटील यांचं मागचं राजकीय आयुष्य जर तुम्ही बघितलं असेल किंवा कारकीर्द बघितली असेल तर ते <clears throat> फार पूर्वी <clears throat> Ajitdada Pawar यांचे एकनिष्ठ कार्यकर्ते राहिलेले आहेत. त्यावेळेस ते युवकमध्ये काम करत होते. नंतर त्यांचा संपर्क शिवसंग्रामचे संस्थापक विनायकराव मेटे साहेब यांच्यासोबत आला आणि विनायकराव मेटेंनी त्यांच्यावर पूर्ण विश्वास टाकला. इतकंच काय तर एक वेळेस एका अधिवेशनामध्ये आम्ही अकोला लोकसभा शिवसंग्रामकडून लढवायची आणि त्याला उमेदवार म्हणून संदीप पाटलांना उमेदवारी देऊ असं स्वतः मेटे साहेब, मी नवीन सदस्य विधिमंडळाचा असताना माझ्यासोबत बोलले होते. दुर्दैवानं त्यांना आयुष्य फार कमी लाभलं आणि त्यांचा अपघाती मृत्यू झाला. <clears throat> त्याच्यानंतर मात्र एक सक्षम नेतृत्वच आपल्याकडे नाही याची खंत त्यांना होती. पातूर आणि बाळापूर या विधानसभा मतदारसंघामध्ये ते यापूर्वी अपक्ष पण लढले होते. मागच्या वेळी थोडंसं राजकीय काही गोष्टी घडल्या, त्यामुळे त्यांचं तिकीट ऐन वेळेवर गेलं आणि अपक्ष लढताना सुद्धा त्यांनी <clears throat> अठरा ते एकोणीस हजार मतं घेतली आणि हा सर्व डाटा ज्यावेळेस त्यांनी अजितदादांकडे सादर केला त्यावेळेस असा व्यक्ती आमच्या पक्षात पण असावा. पण परत अडचण अशी निर्माण झाली होती की आपण सत्तेमध्ये तीन पक्ष महायुतीमध्ये आहोत, भारतीय जनता पार्टी आहे, शिवसेना आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, तर याच्यात काही अडचण निर्माण होईल का असं पण त्याच्यामध्ये हे आलं होतं. मग त्यानंतर स्वतः त्यांनी त्या बाबतीचं संभ्रम दूर केला, सांगितलं जिल्ह्यामध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांना बळ द्यायला, काम करायला आणखी चांगली ताकद त्यांना हवी होती. आणि विनायकराव मेटे साहेब गेल्यानंतर एकनाथराव शिंदे साहेबांवरही त्यांचा तितकाच विश्वास होता, आजही आहे. आणि तरी अजितदादांच्या कर्तृत्वात अर्थमंत्री आहेत आणि त्याच्यामुळे आज महानगरचे अध्यक्ष विजयराव देशमुख असतील, एक राष्ट्रवादीचा एक विधिमंडळाचा सदस्य म्हणून मी असेल किंवा आता युवकचे अध्यक्ष आमचे अजय मते असतील, राम हिंगणकर असतील, आमचे सामाजिक न्याय विभागाचे प्रकाश काळे असतील, आता हे सगळे सचिन वाकोडे असतील, हे सर्व या लोकांना एक त्याचा एक वेगळा आनंद झाला आणि आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी आहोतच. त्याच्यामुळे आमच्यावर विश्वास ठेवून दादांनी सुद्धा एका मिनिटात होकार देऊन पक्षप्रवेशाला त्यांच्या संमती दिली आणि त्यामुळंच तुमच्याशी हितगुज झाली पाहिजे या कारणासाठी आम्ही आज ही पत्रकार परिषद बोलावतो आहोत. संदीप पाटलांच्या येण्याने आमच्या पक्षाचा काय फायदा होईल असा जर प्रश्न तुमचा असेल तर मी शंभर टक्के सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आपल्या जिल्ह्यामध्ये कमकुवत आहे असं वारंवार सांगितलं जातं, महानगरमध्ये तो किती मजबूत आहे हे महायुतीच्या मेळाव्यामधून आपल्याला दिसलं असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खुले नाट्यगृहामध्ये तब्बल दोन हजार लोकांपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सदस्यांची प्रत्येक नगरसेवकांकडून महानगराध्यक्ष विजयराव देशमुख यांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी झालेली गर्दी ही पक्षाची महत्वाची आणि जमेची बाजू ही अकोला महानगरची म्हणता येते. त्या तुलनेमध्ये अकोला जिल्ह्याच्या ग्रामीणची बाजू फार कमजोर आणि कमकुवत आहे आणि ती पूर्ण करायची असेल तर संदीप पाटील सारखा एक चांगला चेहरा आमच्या पक्षात येणं हे मला असं वाटतं आमच्यासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे आणि निश्चितच त्यांच्या येण्यानं आमच्या पक्षाला एक बारा हत्तीचं बळ मिळालंय आणि मला विश्वास आहे की याचे परिणाम विधानसभा मतदारसंघातही दिसून येतील त्यांच्या आणि याचे परिणाम जिल्ह्याच्या राजकारणातही दिसून येतील. मात्र मेहनत खूप घ्यावी लागेल, कष्ट खूप घ्यावे लागतील. आज त्यांचं स्वागत करणं हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता, एक सदस्य या नात्यानं आमच्या प्रत्येकाची जबाबदारी होती. आज ते परत त्यांच्याच घरात आलेले आहेत, त्यांचंच घर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे त्यांचं मूळ घराणं आहे, परत ते त्याच घरात आले. त्यामुळे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अकोला जिल्ह्याच्या वतीनं त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि दोन मिनिटांच्या सुद्धा शुभेच्छा विजयराव देशमुख हे महानगरच्या वतीनं त्यांना देतील अशी विजूभाऊंना विनंती करतो आणि त्यानंतर आपल्याशी संदीप पाटील स्वतः पत्रकार परिषदेत संवाद साधतील आणि त्यात जर तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर ते त्यांना तुम्ही विचारावे आणि आपापल्या टीव्ही चॅनल्सला, आपापल्या वृत्तवाहिन्यांना, आपापल्या वृत्तपत्रामध्ये तशी प्रसिद्धी द्यावी अशी मी आपल्याला विनंती करतो. विजूभाऊ.
उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनींचं मी सर्वप्रथम इथं स्वागत करतो. आजचा आजची ही जी पत्रकार परिषद आहे ती विशेषतः बाळापूरमधील एक लोकप्रिय व्यक्तिमत्व असणारे आणि सामाजिक तसेच राजकीय पकड असणारे श्री संदीप पाटील लोड यांचा दोन दिवसाआधी माननीय अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात खरं तर त्यांची घरवापसी झाली आणि त्या अनुषंगानं इथं आज आपल्या पत्रकारांसमोर त्यांचं मनोगत आणि येणाऱ्या काळात <clears throat> त्यांच्या ज्या कल्पना आहेत आणि पक्षाकरता त्यांचं जे योगदान राहील त्याविषयी ते स्वतःच आपल्यासमोर विचार व्यक्त करतील.